नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी. तर आता आपण चाललोय मनोज दादाला सपोर्ट कराय, म्हणजे मुंबईला चाललोय आपण. तर कसं कसं होतंय, काय होतंय ते सगळे या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तर आपल्या व्हिडिओला आता मुंबईला चाललोय, चला जाऊया आता, बघू कसं कसं काय होतंय. आमच्या गावातून पंधरा ते वीस गाड्या आहेत आणि डी जे करून मिरवणूक करून आता आम्ही पंचगंगेवर आलेलो आहे. तर चला बघूया कसं कसं काय होतंय. नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी. तर आता या की बघ ना, हां आम्ही सगळेजण चाललेलो आहे. मागे देव पाहू शकता पब्लिक, तेवढे सगळे आम्ही एका गावातून चाललेलो आहे, कवटळी गावात ते डायरेक्ट मुंबईपर्यंत, Manoj दादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी. तर चला जाऊया आता, मुंबईपर्यंत जायचंय. चला आता मुंबईला जाणाऱ्यांसाठी इथल्या ग्रामस्थांनी सोय केलेली आहे नाश्त्यांची. चला पाहूया. पाहू शकता आपला करण भैया नाश्ता करत आहे. आता नाश्ता करून आपण निघालेलो आहे. ही आपली गाडी आहे आणि आता डायरेक्ट आपल्याला जायचंय मुंबईला. तर चला जाऊया आता. तिथं इथल्या गा गावातल्या माणसांनी आपल्याला सोय केली ती नाश्त्याची. आता नाश्ता करून घेतला. मागं गाड्या आहेत त्या सगळ्या, कोण ट्रकनं गेलंय, कोण टेम्पोने गेलंय, कोण गाड्याने गेलंय, पण मुंबईला चाललेत. तर चला जाऊया आता.
मुळे इथं खाता आहे हा करंट कळे मुदळा अटकळ्याचा छोरा.
आता आपण वीर धरणापाशी पोहोचलेलो आहे. आता आपण आता आपण पोहोचलो वीर धरणावर. पाहू शकता आपल्या नदीला पाणी येतं. ही धरण आहे वीर धरण, उजनी धरण आणि हे वीर धरण, ह्या दोन धरणातून पाणी येतं आपल्या नदीला.
आपला का
होय होय, नोकरीचा विषय डोक्यात काढा.
तर पुण्यात आलोय आपण.
हा, लोकवर्गणी. हा हा, आता कडनीच घे म्हणजे आपल्या लक्षात येईल. हा, पुण्यापासून जे पाऊस आहे, पाऊसच चालू आहे बघ, पाऊसच चालू आहे आता.